तर इकडे जयंत पाटलांनी देखील अजित पवारांवर टीका केलेली आहे. जे संसदेत गेले नाहीत ते संसद रत्नांची मापं काढतायत, त्यांचा बॅलन्स जायला लागलाय, अशी टीका जयंत पाटलांनी अजित पवारांवर केली आहे. अजित पवारांनी संसद रत्नवरून अमोल कोल्हेंवर केलेल्या टीकेचा जयंत पाटलांनी समाचार घेतलाय.
अमोल कोल्हेंची लोकसभेतली भाषणं काढून बघा, देशातल्या सर्व प्रश्नांच्या विषयी बोलणारा आमचा हा उमेदवार आहे. या देशातल्या संसदेमध्ये संसद रत्न त्यांना मिळालं, आमच्या सुप्रियाताईंना मिळालं. तर संसद रत्न हा पुरस्कार हा किती कमी महत्वाचा आहे हे सांगण्यात आमच्या विरोधकांची ताकद जायला लागली. संसदेत कधी गेले नाहीत त्यांनी संसद रत्नाची पण मापं काढणं हे त्यांना शोभत नाही, हे आपल्या सगळ्यांच्या वतीनं माझी त्यांना विनंती आहे. आता काय आहे, अलीकडं बॅलन्स जायला लागलाय, जसं दिवस बिघडायला लागले आहेत, समोरचा प्रतिसाद दिसायला लागलाय, परंतु त्यामुळं आता अगदी द्रौपदीपर्यंत आम्ही पोचायला लागलोय.